देवगड युथ फोरमचे अध्यक्ष ॲडव्होकेट सिद्धेश माणगावकर यांच्यासह शेकडो युवकांचा भाजपमध्ये प्रवेश. मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत कणकवली येथे झाला पक्षप्रवेश. देवगड तालुक्यातील पाटगाव, फणसगाव, मोंड परिसरातील शेकडो युवकांचा भाजपमध्ये प्रवेश. आकाश जगताप, श्रावण माळी, विराज राजम यांच्यासह अनेक युवक भाजपमध्ये. युथ फोरम, देवस्थान कमिटी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये प्रवेश. देवगड युथ फोरमचे अध्यक्ष आणि देवगडमधील युवा विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट सिद्धेश अविनाश माणगावकर यांनी आज आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. यावेळी माजी आमदार अजित गोगटे उपस्थित होते. विशेष म्हणजे ॲडव्होकेट माणगावकर यांच्यासोबत देवगडमधील शेकडो युवकांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला. सिद्धेश माणगावकर हे युवा विधितज्ञ असून सहकारामध्ये कार्यरत आहेत. ते देवगड नागरी पतसंस्थामध्ये संचालक, वेळगिवे शेती सोसायटी अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. तसेच अग्रगण्य युथ फोरम देवगडचे अध्यक्ष आहेत. ॲडव्होकेट सिद्धेश माणगावकर यांच्यासोबत ॲडव्होकेट श्रुती सिद्धेश माणगावकर, माजी सचिव युथ फोरम देवगडचे परिमल नलावडे, देवगडमधील युवा व्यावसायिक सागर गावकर, युथ फोरम देवगडचे सदस्य सौरभ मोंडकर, योगेश कोळसमकर, पावनादेवी देवस्थान कमिटी पाटगावचे अध्यक्ष विजय गुरव, सरपंच श्रद्धा गुरव, पावनादेवी देवस्थान कमिटी पाटगावचे विश्वस्त दत्ताराम गुरव, वेळगिवे शेती विकास संस्थेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक प्रदीप गुरव, पाटगावचे उपसरपंच संदीप गुरव, गावठणवाडी पाटगावचे अध्यक्ष विकास गुरव, गावठणवाडी पाटगावचे सचिव मंगेश गुरव, तसेच विकास तेली आणि विनय पाटगावकर, तसेच विकास तेली आणि विनय पराडकर यांचा समावेश आहे. यासोबतच देवगडमधील आकाश जगताप, श्रावण माळी, विराज राजम, दीपक जानकर, शुभम महाजन, पियुष लाड, आशुतोष होनमाने, प्रसन्नजीत बागवे, जयराज राजम, गोविंद शिंदे, कृष्णा कुंभार, मंथन शिरसाट, सागर कुंभार, घनश्याम मेस्त्री, चैतन्य पांचाळ, प्रणव खिचाडे, प्रथमेश पराडकर, यश मुणगेकर, अभिषेक वडार, गौरव मांडवकर, गौरव कांदळगावकर आणि शशांक बिर्जे यांच्यासह शेकडो युवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. देवगड युथ फोरमचे अध्यक्ष सिद्धेश माणगावकर यांचा भाजपमध्ये प्रवेश, त्यांना शेकडो युवकांचा पाठिंबा मिळाला आहे. ॲडव्होकेट सिद्धेश माणगावकर यांच्या प्रवेशामुळे देवगड नगरपंचायत राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. No. 1 Nirdhar News.
हो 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 उभे राहा.
जरा जरा थांबा. मी सर्वांना फोटो देतो.
आधी व्हिडिओ काढून दे, व्हिडिओ काढ. प्रवेश होतात.
आधी दाखवता तर काहीच सांगतले ना, दाखवते ना सगळ्यांका तुम्ही दोघांनीच काढा फोटो.
एवढ्यात तुम्ही घेऊ नका ना, आम्ही घेतो.
पुढे ताई इकडे.
थांब थांब, प्रवेश होऊन दे.
या इकडे ताई, या ना ताई, या.
भारतीय जनता पार्टीचा नितेश राणे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.